मग कशी झाली वरीची पुरी, कशी झाली ते सांगा. मग आता खाऊन बघणार आहेत ते.
खूप छान झाले आहे, मस्त आहे टेस्ट आणि खूप टुमटुमीत झाले फुगून, छान आहे रेसिपी.
आज मी करणार आहे उपवासाची पुरी, तर याच्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. तर इथं मी वरईचं पीठ घेतलं आहे एक कप, पाव कप राजगिरा पीठ घेतले, बटाटे घेतले दोन तीन, चिली फ्लेक्स घेतले, हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घेतले आणि चवीनुसार मीठ घेतले. तुम्हाला तीळ टाकायचे असले तरी पण तीळ टाकू शकताय. तर आता आपण इथं आहे ना बटाटा खिसून घ्यायचा आहे आपण अगोदर पहिला, कारण असाच आपण मॅश करून घातला तर बटाटा पुरीमध्ये व्यवस्थित होणार नाही, म्हणून आपण खिसून घालायचं. तर हे बघा, मी असं हे दांडेकरमधून वरीचं पीठ आणलेलं आहे, घरात पण आपण करू शकतोय, पण मी विकत आणलेलं आहे.
बटाटा हा उकडून घ्यावा.
आणि इथं राजगिरा पीठ हे बघा, हे आपल्याला अवेलेबल मिळते कुठल्या पण दुकानामध्ये. तर इथं मी बटाटा खिसून घेतला आहे, याच्यात वरईचं पीठ टाकून घेऊया, राजगिरा पीठ. इथे मी दोनच बटाटे घातलेत बघा, एक बटाटा तसंच ठेवलेला आहे. याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया, हिरवी मिरची आणि चिली फ्लेक्स. इथं आपण लाल तिखट टाकायचं आहे, लाल तिखट टाकल्याने पुरीला कलर पण छान येतो आहे ना. आता आपण हे अगोदर पाणी घालायचं नाही याच्यामध्ये, अगोदर याचं बटाट्यामध्ये ओलावा असतो ना, त्यामुळे अगोदर असं मिक्स करून घ्यायचं आहे. लागलं की वरून पाणी आपल्याला थोडं थोडं घालता येते. थोडंसं पीठ पाणी घालायचं याच्यामध्ये. तर हे असंच आपण चांगलं मळून घेऊया. हे बघा, इथं माझं पीठ मळून झालेलं आहे बघा. हे बघा, इथं मळून झालेले आहे. ह्याला आपण एक दहा मिनटं ठेवूया, तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. इथे कढई गरम झालेली आहे बघा, आपण आता याच्यात मिरची टाकून घेऊया. मिरची चांगली परतून घ्यायची आपण. इथं बघा मिरची पण चांगली परतली, आपण मीठ टाकून घेऊया याच्यात. मीठ टाकल्याने कसं मिरचीमध्ये तिखट आपल्याला लागणार नाही जास्त. आणि थोडंसं त्याच्यामध्ये लिंबू पण पिळून घ्यायचं.
आणि याच्यात बटाटा मी बारीक चिरलेला बटाटा घालून घेते. आता याला चांगलं परतून घेऊया आपण. बघा इथं आपली बटाट्याची भाजी पण परतून झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. आपण आता ही बटाट्याची भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. हे बघा इथं आपली बटाट्याची भाजी तयार आहे. तर माझं तेल लावून असं हे करून झालेले. आपण आता छ एक मोठा गोळा करून घेऊया. असं छोटे छोटे गोळे करून पण लाटायचं. असं मी एकसारखे येण्यासाठी मी मोठा गोळा करून वाटीने काढणार आहे. तर आपण इथं पीठ घ्यायचं थोडं लावायला आणि लाटून घ्यायचं. जास्त पातळ पण लाटायचं नाही आणि जास्त जाड पण लाटायचं नाही, मीडियम असं लाटायचं आहे. चिकटा लागलं की थोडंसं पीठ लावायचं आहे जरा. हे बघा असे जाड लाटायचे. हे बघा आता मी ह्याच्या पुऱ्या काढून घेते. हे बघा वाटीनं थोडंसं राजगिऱ्याचं पीठ चिरतं म्हणून मी वाटीनं काढून घेणार आहे. बघा कसं छान असं एकसारखे असं आलेत पुऱ्या. आपण आता तळून घेऊया. इथं मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे.
आपण आता तेल गरम झाले की नाही ते बघूया, चेक करूया. इथं आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आपण आता टाकून घेऊया. त्याच्यावर ते तेल असं शिंपटत राहायचं, म्हणजे छान अशी पोळी तळायला मदत होते. उलटून घेऊया आपण. बघ कसे छान असे फुगलेले आहे. हे बघ कसे छान असे टंबू फुगले. आपण आता टिश्यू पेपरवर ते काढून घेऊया. हे बघा, बघ कसे छान फुगलेले. असंच आपण आता सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. बघा इथे माझ्या पुऱ्या तळून झाल्यात. बघा किती छान असा कलर आलेला आहे याला. आपण आता ह्याच्यात काढून घेऊया. बघा किती छान अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. इथे माझ्या उपवासाच्या वरीच्या तांदळाचे बघा पुऱ्या माझ्या तयार आहेत. बघा आता मी उपवासाचं ताट तयार करणार आहे. चला तर मग आपण आपण उपवासाचं ताट तयार करायला घेऊया. इथं आपण ताट घेतले, पुऱ्या घेऊया. बघ किती छान असे फुगलेले आहेत, टमटमीत असे झालेले आहेत पुऱ्या. उपवासाची चटणी खोबऱ्याची, बटाट्याची भाजी, इथं उकडलेल्या शेंगा आणि इथं बटाट्याचा खिसाचा चिवडा, आणि इथे पापड, शाबूचे पापड आणि हा बटाट्याचा पापड. इथं माझं उपवासाचं ताट तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथे माझं उपवासाचं ताट बघा देवीला तयार आहे. आता मी नैवेद्य दाखवून घेणार आहे.
साहेब.